आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपलं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता महायुतीचं सरकार हळूहळू स्थिर झालेलं आहे. हे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खाते वाटप झालं, बंगलेही मिळाले. आता पालकमंत्री पदासाठी स्पर्धा सुरू झालेली आहे. हे सगळीकडे एकीकडे सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये अजूनही चिंतेचं, अस्वस्थतेचं वातावरण आहे. कारण लोकसभा निवडणुकीत अतिशय चांगलं यश मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. म्हणजे या महाविकास आघाडीमध्ये असलेल्या तिन्ही पक्षांना, एक काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव सेनेचा शिवसेना, या तिघांनाही जबरदस्त पराभव या निवडणुकीत झालेला आहे. त्यामुळं या पराभवानंतर एकीकडं आत्मचिंतन सुरू असताना दुसरीकडे काही फेरबदल करता येतील का या दृष्टीनेही हालचाली सुरू झाल्या आहेत. यामध्ये विशेषतः काँग्रेसमध्ये भाकरी फिरवण्यासंदर्भातल्या हालचालींना वेग आलेला आहे. कारण 105 जागा लढवून सुद्धा केवळ 16 जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसनं चांगलं यश मिळवलेलं, 40च्या वर जागा होत्या, पण आता केवळ 16 जागा मिळाल्यामुळं काँग्रेसच्या गटात चिंतेचं वातावरण आहे. अनेक दिग्गज पराभूत झाले. काही जिल्ह्यात तर काँग्रेसला भुईसपाट झालेला आहे, एकही जागा पूर्ण जिल्ह्यात मिळालेली नाही. अशा वेळी या काँग्रेसला पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळवण्यासाठी काही फेरबदल करण्याच्या दृष्टीनं सध्या हालचाली सुरू झाल्या आहेत. दिल्ली पातळीवर या हालचाली वेगावलेल्या आहेत. काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही आता आपल्याकडनं हा पदभार काढून घ्यावा अशी विनंती केलेली आहे. त्यामुळं नवीन प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं सध्या हालचालींना वेग आलेला आहे. कारण एखाद्या अपयशानंतर नेतृत्व बदल हा साहजिक प्रक्रिया आहे आणि हे अपयश एवढं मोठं आहे की कोणत्याही परिस्थितीत नेतृत्व बदल होणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे आता नव्या नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं या संदर्भात काँग्रेसमध्ये मंथन सुरू आहे. अनेक नावं पुढं आहेत. युवा नेतृत्वाच्या हातात द्यायचं की पुन्हा जुन्या जाणत्या नेत्याच्या हातात काँग्रेसचा एकूण गड द्यायचा, या संदर्भातल्या या हालचालींना आता वेग आला असताना काही नावं पुढं आलेली आहेत. ही अशी नावं आहेत की जिथं काँग्रेसला काहीतरी भविष्य मिळवून देतील का, याबाबत सध्या काँग्रेसमध्येच वेगवेगळ्या पद्धतीनं मंथन सुरू आहे. जुन्या नावामध्ये विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात ही नावं आहेत, पण यापूर्वी यांनी प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे, काही वेळा यश मिळवलेलं आहे, काही अपयश आलेलं आहे. अशा वेळी नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा आग्रह काँग्रेसमध्ये सुरू आहे आणि हे नवीन चेहरे आहेत आमदार विश्वजित कदम आणि आमदार सतेज पाटील. या दोघांच्या नावावर गेले काही दिवस जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून विश्वजित कदम अनेक वर्षे होते. सांगली जिल्ह्यात 3 जागा त्यांच्या प्रयत्नात आलेल्या आहेत, म्हणजे एक काँग्रेस आणि 2 राष्ट्रवादी अशा 3 जागा आलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचं नाव आघाडीवर आहे. पण दुसरीकडं सतेज पाटील जे विधान परिषदेतील गटनेते आहेत त्यांचंही नाव या स्पर्धेत अतिशय पुढं आहे. कारण काँग्रेसला आता काहीतरी व्हिजन असणारा, काहीतरी करून दाखवणारा नवीन चेहरा हवा आहे आणि राहुल गांधी यांच्यापर्यंत हा मेसेज पोचलेला आहे की तरुणांनाच आता संधी द्यायला हवी आणि अशा तरुणाला की जे काहीतरी निश्चितपणे करून दाखवतील, आपला करिश्मा दाखवतील आणि काँग्रेसला पुन्हा एकदा आता लगेच नसेना पण किमान या 5 वर्षात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीत तरी काँग्रेसला काहीतरी आपला करिश्मा नव्हे तर आपली ताकद दाखवायची आहे आणि ही ताकद दाखवायची असेल तर नवीन नेतृत्व अत्यावश्यक आहे. कारण नाना पटोले यांच्या संदर्भात गेल्या 5 वर्षात अनेक तक्रारी आल्या, त्यांना बदला म्हणून मागणी झाली, पण बदल झाला नाही आणि त्याचं जे काय अपयशाचं खापर हे त्यांच्यावर फोडण्यात आलं. मुळात हे अपयश का मिळालं याला अनेक कारणं आहेत, पण या अनेक कारणामध्ये महत्त्वाचं कारण आहे ते नेतृत्व. त्यामुळे आता नेतृत्व बदलाच्या दृष्टीनं ज्या हालचाली सुरू झाल्या आहेत यामध्ये आता युवा चेहऱ्याला काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद मिळणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. आता हा युवा चेहरा सतेज पाटील की विश्वजित कदम एवढंच ठरणार आहे. येत्या 8-10 दिवसात या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळवायचं आहे आणि त्यापूर्वी तयारी करायची असेल तर तातडीनं भाकरी बदलणं आवश्यक आहे. ही भाकरी फक्त प्रदेशाध्यक्ष पदाचीच बदलणार का, तर निश्चितपणे नाही. आणखी काही पदामध्ये बदल होण्याची चिन्ह आहेत, त्यामध्ये गटनेता असेल किंवा अन्य काही मुख्य प्रवक्ता असेल किंवा अन्य काही पदं आहेत, ही सगळी पदं बदलून काँग्रेस आता नव्या नेतृत्वाखाली नव्या निवडणुकीला सामोरे जाणार हे नक्की आहे. फक्त या संदर्भातल्या हालचाली सध्या सुरू असल्या तरी निर्णय कधी होणार याची प्रतीक्षा काँग्रेसचे कार्यकर्ते करत आहेत. हा निर्णय लवकर व्हावा आणि काँग्रेसला गती यावी, काँग्रेस गतिमान व्हावं, एक आत्मविश्वास काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण व्हावा, हीच अपेक्षा काँग्रेस कार्यकर्त्यांची आहे. आता बघूया नेमकं भाकरी कधी फिरणार आणि नेमकं नेतृत्व कुणाच्या हातात जाणार, पश्चिम महाराष्ट्राच्या हातात जाणार की पुन्हा एकदा इतर महाराष्ट्राच्या भागातच हे पद जाणार, कारण यशोमती ठाकूर यांचंही नाव या पदासाठी चर्चेत आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे ती काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष कोण, या संदर्भातल्या आणखी हालचाली आपल्याला जर जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.